जालन्यातील सामाजिक कार्यकर्ते साद बिन मुबारक यांच्या पाठपुराव्याला यश, काली मस्जिदच्या पाठीमागे स्ट्रीट लाईटचे काम सुरू. जालना शहरातील विविध ठिकाणी स्ट्रीट लाईट नसून गेल्या अनेक दिवसांपासून शहरातील सामाजिक कार्यकर्ते साद बिन मुबारक हे स्ट्रीट लाईट बसवण्यासाठी पाठपुरावा करत आहेत. दरम्यान जालना शहरातील काली मस्जिदच्या पाठीमागच्या रोडवर स्ट्रीट लाईट नसल्यानं निवेदन साद बिन मुबारक यांनी महानगरपालिकेत दिले होते. तर महानगरपालिकाची विद्युत अभियंता कोमल गावंडे यांनी या निवेदनाची दखल घेऊन आज दिनांक बारा रोजी बुधवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास काली मस्जिदच्या पाठीमागच्या रोडवर स्ट्रीट लाईट बसवण्याचं काम सुरू केलं आहे. मागील कित्येक वर्षापासून या रस्त्यावर पथदिवे बसवण्यात आलेले नाहीत, परंतु निवेदन प्राप्त होताच स्ट्रीट लाईटचं काम सुरू केल्यानं सामाजिक कार्यकर्ते साद बिन मुबारक यांनी महानगरपालिकेच्या विद्युत अभियंता कोमल गावंडे यांचे आभार व्यक्त करत त्यांचं कौतुक केलं आहे.
काय काम सुरू केलं आज?
अ, स- आपले समाजसेवक साद बिन मुबारक यांची तक्रार कार्यालयास प्राप्त झाली होती की अ, काली मस्जिद येथील बाजूचा जो रोड आहे तिथे प- पूर्णतः कुठले स्ट्रीट लाईट्स नाही आहेत म्हणून. तर त्यांची त्रा- तक्रार प्राप्त होताच आम्ही तात्काळ तिथे सर्वे केला. अ, आढळून आलं की इथे स्ट्रीट लाईट फेज कुठल्याही प्रकारची स्ट्रीट लाईट फेज नाही आहे म्हणून. तर तात्काळ आम्ही तिथे स्ट्रीट लाईट फेजचं काम चालू केलं आहे आणि दोन अ, उद्यापर्यंत तिथे स्ट्रीट लाईट फे फेज टाकून पथदिवे बसवण्यात येतील. पथदिवे बसवण्यानंतर इथले जे अ, महिला कि नागरिक वगैरे यांचा जो काही न- तक्रार आहे त्यांची, ती तिचं निरसन दोन दिवसात होऊन जाईल.
काय नाव आपलं?
धन्यवाद. कोमल गावंडे, विद्युत अभियंता, जालना शहर महानगरपालिका.
आज हमारे जो महानगर पालिका के विद्युत अभियंता जो हमारे गावंडे मैडम है, तो आज गावंडे मैडम ने आज जो आम जनता के लिए जो बीस पच्चीस साल से जो उर्दू स्कूल से कुचरवट्टा जो जाने वाला रास्ता था, तो कई सालों से यहाँ लाइट का नामो निशान नहीं था। लेकिन मैंने जैसा ही मैडम को मिलके जब अर्ज दिया, एप्लीकेशन दिया, मैडम ने दूसरे दिन ही सर्वे करके आज वहाँ पे वायर सर्विस वायर का काम जो भी कंप्लीट करके कल लाइट चालू करने का उन्होंने आश्वासन दिए जैसा दिए थे, आज उन्होंने खुद स्पॉट पे आके पूरे उनकी टीम के साथ कटारे सर, अपने शंकर भाई और जो इतर जो उनके कर्मचारी है उनके साथ में आके खुद साथ में खड़े रह के आज पूरे वायर वगैरह कंप्लीट करके स्ट्रीट लाइट बिठाने का काम उन्होंने अंजाम दे चुके। और आज जो महानगर पालिका में जो विद्युत अभियंता जो गावंडे मैडम और अतिरिक्त उपायुक्त राजपूत मैडम, ऐसे जब अधिकारी यहाँ आ गए हैं तो अब मेरे को पूरा इसके बाद ऐसा लगता है कि जालना विकास के तरफ तेज़ी से बढ़ेगा। साद बिन मुबारक, सामाजिक कार्यकर्ता।